नमस्कार मित्रांनो, सारं काही तिच्यासाठी 27 ऑगस्ट भागामध्ये लाली चांगले झाल्यामुळे सगळे खूप आनंदात असतात. लाली म्हणते, दादा मला ओवळणी नाही देणार? बंधू म्हणतो, ताई मला वाटलं तू बदललीस, पण अजून पण तुला काहीतरी पाहिजेच का? रघुनाथ म्हणतो, बंधू तिचा हक्क आहे. अरे बहिणीची अपेक्षा असते. उमा आता उमा जाते आणि डब्यातून पैसे काढते. 500च्या नोटा असतात, ती रघुनाथकडे देते. तो आता लालीच्या ताटात ओवाळणी घालतो, पण लाली म्हणते, दादा मला ही ओवाळणी नको आहे. रघुनाथ म्हणतो, लाली मग तुला काय पाहिजे? ती म्हणते, दादा मी जे ओवाळणी मागशील मला देशील? रघुनाथ म्हणतो, आत्तापर्यंत तुला मी नाही बोललो का? माग, तुला हवं ते माग. लाली म्हणते, दादा घरी चल, मी चुकले, मला माफ कर आणि आपल्या घरी चल. कांता म्हणतो, लाली लाली माझी लाली, तू काय बोलतेस? ही माझीच लाली आहे ना? पण खरं सांगू का, तू पहिल्यांदा चांगलं बोललीस. रघुनाथ म्हणतो, लाली इथे आम्ही सुखी आहोत आणि या मांगऱ्यात पण आपलंच घर आहे ना? लाली म्हणते, दादा म्हणजे तू ऐकणार नाही. ठीक आहे, तू नाही येणार तर मी पण आजपासून मांगऱ्यातच राहणार. कांता म्हणतो, माझी बायको इथे राहणार तर मी पण मांगऱ्यातच राहणार. बंधू म्हणतो, दादा मी पण इथंच राहणार. तो आता बसून घेतो. मंजू म्हणते, उमाताई आत्तापर्यंत तुम्ही मला लहान बहिणीसारखा जीव लावला, माझ्या चुका पोटात घातल्या. ती आता बरंच काही बोलून म्हणते, मी पण मांगऱ्यात राहणार. शिनू आणि डुगू म्हणतात, आम्ही पण राहणार. आता रघुनाथला काय करावं तेच कळत नाही. बंधू म्हणतो, वहिनी तुम्ही सांगा ना दादाला. आता रघुनाथ उमाकडे बघतो, ती मान हलवते. लाली म्हणते, दादा उमा चला ना. रघुनाथचे डोळे भरून येतात. तो दायचेच्या फोटोसमोर जातो आणि म्हणतो, आये तुझे संस्कार वाया नाही गेले, शेवटी पुन्हा एकदा आपलं घर एकत्र आलं. तो दायजेचा फोटो काढतो. लाली म्हणते, दादा चल. शिनू पळत पुढे जातो आणि खुर्चीवरच्या रघुनाथच्या चपला काढतो. ते आता डोक्याला लावतो आणि पळत पुन्हा येतो. रघुनाथ बाहेर येतो तर शिनू दारामध्ये चपला घेऊन बसलेला असतो. तो त्याच्या डोक्यावरून हात फिरवतो आणि चपला घालतो. ह्यावेळेस लालीला राग नाही येत तर खूप आनंद होतो. आता सगळे दाराशी जातात. लाली म्हणते, उमा तू पण पुढे ये ना. आता रघुनाथ आणि उमा एकदम घरामध्ये पाय टाकतात आणि दोघांना पण खूप रडायला येतं. रघुनाथ सोफ्यावर बसायला जायला लागतो. लाली म्हणते, दादा तिकडे नको, इकडे ये ना. ती आता त्याला घेऊन जाते आणि त्याच्या खुर्चीत बसवते आणि म्हणते, आज कसं घर भरल्या भरल्यासारखं वाटतंय. बंधू रघुनाथच्या हातातून दाजीचा फोटो घेतो आणि भिंतीवर लावतो. आता डुगू स्वतःच्या हाताकडे बघतो आणि म्हणतो, जाऊ द्या, मला बोलायचंच नाही. तो जातो आणि सोफ्यावर बसतो. बंधू म्हणतो, डुग्गू तुला काय झालं? डुग्गू म्हणतो, हे काय तुमचं रक्षाबंधन झालं, पण माझ्या हातामध्ये राखी बांधायला निशिताईच नाही.
आता सगळे हसायला लागतात. डुगू म्हणतो, मला कोण राखी बांधणार? ओवी डोळे पुसत त्याच्याकडे येते आणि म्हणते, डुग्गू, मी आहे ना तुझी दुसरी बहीण. आणि हे बघ, माझ्या हाताने मी तुझ्यासाठी दोन राख्या बनवल्या, एक माझी, एक निशिताईची. डुग्गू म्हणतो, खरंच फॉरेन दीदी? आई, आता तुला दोन दोन पॉकेट तयार करावे लागणार. मंजू हसून म्हणते, लगेच करते. डुग्गू म्हणतो, आपण निशिताईला व्हिडिओ कॉल करूया का? म्हणजे तिला खूप वाईट वाटेल तू राखी बांधली आणि आपण दोघं तिला चिडवूया. सगळे डुग्गूला हसायला लागतात, पण रघुनाथ म्हणतो, नको. मी काय म्हणतो उमा, आपण दोघं निशीकडे जाऊया का? आपल्याला अचानक बघून तिला खूप आनंद होईल. ओवी म्हणते, ही बेस्ट आयडिया आहे. तसा पण डॅड आज मुंबईला चालला आहे आणि त्याच्याकडं फोर व्हीलर आहे, त्यामधून तुम्ही दोघंजणं जाऊ शकता आणि डॅड असल्यामुळे तुम्हाला निशीचं घर लगेच सापडेल. रघुनाथ म्हणतो, उमा, ही आयडिया छान आहे, जाऊया आपण. मेघना निशीला डॉक्टरांकडे घेऊन येते. निशी म्हणते, आई, तुम्ही मला इथे का आणलं? मला काहीच झालेलं नाही आहे. मेघना म्हणते, असं कसं? डॉक्टर, तुम्ही हिला गोळ्या द्या. निशी म्हणते, पण का मला गोळ्या? मेघना बोलते, डॉक्टर, ही काही खातच नाही. उद्या नीरज आला तर मलाच ओरडेल की माझ्या बायकोकडं साधं लक्ष पण दिलं नाही. डॉक्टर, देताय ना गोळ्या? डॉक्टरांना मेघनाचा खूप राग येत असतो. ती काही गोळ्या देत नाही, पण मेघना पुन्हा बोलते, डॉक्टर, देताय ना? डॉक्टर गोळ्या देत म्हणते, आता एक घ्या आणि रात्री झोपताना. मेघना म्हणते, निशी, आत्ताची गोळी माझ्यासमोर घ्यायची आ, आता मीच तुझी काळजी घेणार. ती निशीच्या हातात गोळी देते. तेवढ्यात मेघनाचा फोन वाजतो. ती बोलण्यासाठी बाहेर निघून जाते. आता डॉक्टर निशीला पाणी देतात. निशी गोळी घेणार एवढ्या डॉक्टर तिच्या हातावर मारतात. निशी म्हणते, डॉक्टर, हे काय केलंस तुम्ही? तुम्हीच गोळी दिली आणि तुम्हीच हातावर मारलं. डॉक्टर म्हणतात, ही गोळी तुझ्या बाळाला मारण्याची आहे. आता निशी शॉकून म्हणते, डॉक्टर, हे काय बोलताय तुम्ही? ते म्हणतात, हो निशी, मी बरोबर बोलते. मिसेस सचदेव म्हणजे तुझ्या सासूबाई यांनी तुझ्या पोटातलं बाळ मारण्यासाठी ही गोळी तुला द्यायला सांगितली. खरं तर हे माझ्या याच्यात पण बसत नाही आणि माझ्या मनाला पण पटत नाही, पण तुम्ही इथे येण्यापूर्वी त्यांनी मला फोन केला होता. निशी म्हणते, डॉक्टर, हे शक्यच नाही, कारण आईला माहीतच नाही मी आई होणार आहे. डॉक्टर म्हणतात, निशी, त्यांना माहिती आहे. ती कुणी सांगितलं? मी नाही सांगितलं. ते म्हणतात, मीच सांगितलं, कारण ज्या दिवशी तुला तपासलं त्या दिवशी त्यांचा फोन आला. मी सांगत नव्हते, पण ते ऐकायलाच तयार नाही. तेव्हा नाईलाजाने मला सांगावं लागलं आणि आता तुझ्या सासूबाईंना तुझ्या पोटातलं बाळ मारायचं आहे. आता मात्र निशीच्या पायाखालची जमीनच सरकते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.